मुकेश अंबानी मी आ- दररोज आठ कोटी रुपये खर्च केले आणि त्या माणसाला तीनशे वीस वर्ष पैसे अ, संपणार नाहीयेत, तरी तो सकाळी उठून काम करतोय. आपल्याला फक्त तयार केलं जातंय गुलामगिरी करण्यासाठी. मी ग्रॅज्युएट मुलांना बघतो, शंभर रुपये दिले आणि त्यांना म्हटलं की बाबा एवढे एवढे पैसे खर्च केले तर खाली किती राहिले, त्यांना ते गणित येत नाहीये. आणि त्यांनी त्या रेमेडीज वापरल्या. चीन आज जगात अं, महासत्ता आहे किंवा पॉवरफुल आहे.
सुपर पॉवर आहे.
अ, भारताने मात्र हे नशीब आहे किंवा दैव आहे असं काहीतरी हे केलेलं आहे. अ, लहानपणापासून आपल्याला हे बिंबवलं जातं की मोठं घर, मोठी गाडी, मोठे गॅजेट्स म्हणजे श्रीमंती. कोणाचं काय बंद पडलंय तुम्हाला झिरो पर्सेंट ई एम आयनी कर्ज द्यायचं? बघा, एकदा तुमची ई एम आय सुरू झाली तर माल बॉसनी कितीही शिव्या द्या, तुम्हाला गपचूप काम करायचंय. कारण जर त्यांनी उद्या घरी बस- बसवलं तर हप्ते कसे भरणार? आणि एक स्टेज अशी आहे ती लक्झरी पण आनंद द्यायचं बंद करते. नाही तर तुम्हाला ते काय आध्यात्मिक अ, संन्यास घ्यायला लागेल, त्याच्याशिवाय दुसरा काही मार्ग नाहीये.
सगळ्या गोष्टीचं सोंग करतायत पण पैशाचं सोंग करता येत नाही.
पाहिजे, शब्दाला मान पाहिजे.
हम्म.
ज्याच्या खिशात पैशात ना त्यालाच इज्जत आहे साहेब.
पटकन पैसे कमवायचे, पटकन आणि झटकन.
मुलाला जन्म घ्यायला सुद्धा नऊ महिने लागतात, तुम्ही इन्स्टंट नाही करू शकत, कितीही प्रगती करा. पहिलं तर आहे ना, there is no instant money and there is nothing is instant.
हम्म.
हा सरळ सरळ फसवेगिरीचा धंदा आहे. मला एकही जेन्युअन कंपनी नाही सापडली तीन टक्के, पाच टक्के, दहा टक्के देते. शहात्तर हजार समथिंग कंपन्या रजिस्टर होत्या आर ओ सीला, रजिस्टर ऑफ कंपनीला.
हम्म.
त्यातल्या सहाशे पंचेचाळीस कंपन्या चालू होत्या. स्टॉक मार्केटचं म्हणाल तर सेबी म्हणतंय की ninety three percent people are losing money in intraday आणि फ्युचर ऑप्शन.
पाच हजार काढले इंट्राडे मधून, दहा हजार काढले, मी महिन्याला तीस चाळीस हजार कमवतोय.
ओव्हरऑल वर्षाचं ते काय म्हणतात स्टेटमेंट मागा आणि मग बघा.
स्टेटमेंट
हे जे शिकवणारे लोक आहेत त्यांना स्टॉक मार्केट माहीत नाही. आज मिळाले दहा कोटी, काय करणार आहात? सिंपल, तुमच्या डोक्यात बंगला, गाडी, पार्ट्या, फिरायचं, बस.
एवढंच बस. हम्म.
तीस जून दोन हजार तेवीसला अकाउंट ओपन केलं होतं, दहा लाख रुपये टाकले होते.
हम्म.
त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने मी त्याच्यामध्ये अ, एकोणीस लाख साठ टाकले.
बर.
आजच्या तारखेला तो पोर्टफोलिओ पोर्टफोलिओ एक कोटी पंचवीस लाखाचा आहे.
हम्म.
तो जीवनाचे पाच अस्पेक्ट फार महत्वाचे, फिजिकल, मेंटल, सोशल, फायनान्शियल आणि स्पिरिच्युअल. तुमच्याकडे पाचशे कोटी पण असू द्या, तरी पण तुम्ही काम करत असला पाहिजेत किंवा तुमच्याकडे ते पॅशन असलं पाहिजे, तरच तुम्हाला अधिकार श्रीमंत व्हायचं आणि तरच तुम्ही श्रीमंत होऊ शकता. Otherwise there is no scope.